धुळ्यामध्ये गुजरातच्या ठेकेदारानं मलनिस्सारण योजनेच्या कामासाठी धुळ्यात विविध भागात खड्डे खोदलेत. मात्र खोदलेले खड्डे व्यवस्थित न बुजल्यानं संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी नेहरू चौकात मनपा, गुजरातचा ठेकेदार आणि मनपा प्रशासनाच्या अनागोंदी कारभाराविरोधात प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत निषेध नोंदवलाय. शहराला खड्डेमुक्त न केल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आलाय. या अनोख्या आंदोलनामुळे धुळे शहराचं लक्ष याकडे वेधलं होतं. वाडीभोकर रोडवरील उत्तरमुखी मारुती मंदिरापासून ते एकविरा देवी गेटपर्यंत मलनिस्सारण योजनेमुळे मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. यामुळे नागरिकांना खड्ड्यातूनच मार्गक्रमण करावं लागतंय. यामुळे नागरिकांना नाहक त्रासही सहन करावा लागतोय. या भागात कॉलेज, हॉस्पिटल, बाजारपेठ असल्यानं अनेक नागरिकांचा या खड्ड्यातून प्रवास होतोय. मजिप्रा, गुजरातचा ठेकेदार आणि मनपा प्रशासनाला वारंवार तक्रारी करूनही खड्डे न बुजल्यानं संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधित यंत्रणेची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढत निषेध नोंदवला.
शिवाजी रामदास परदेशी. आज आम्ही जे आंदोलन केलेलं आहे, मागील तीन वर्षापासून वाडी भोकर रोड आणि वडेल रोडची समस्या आम्ही सतत जीवन प्राधिकरण धुळे महानगरपालिकेकडे मांडत आहे. तरी पण त्यांचा निर्लज्जपणा इतका आहे की आमचं दुर्भाग्य बघा, बाप्पाचं आगमन या खड्ड्यांमधून झालेलं आहे. इतका दु- दुर्दैवी प्रकार झालेला आहे ना, बाप्पांचं आगमन पण झालं, विसर्जन पण खड्ड्यात झालं. आणि दुर्भा या रोडातून सर्वात जास्त कॉलेजेस आणि हॉस्पिटल आहे. दिवस रात्र इथे कमीत कमी दिवसातून पंचवीस ते पन्नास ॲम्ब्युलन्स जातात आणि अनेक लोकांचे जीव या रस्त्यावर गेलेले आहेत. दोन एम एन पटेलने जो प्र टेंडर घेतलेला आहे मल निस्तारांचा, त्याच्यात दोन लोक गोरगरीब मजुरांचा मृत्यू झालेला आहे, तरी यांना लाजा वाटल्या नाही. आणि आम्हाला स मागे अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी जीवन प्राधिकरणने सत्तावीस पाचचं आम्ही पोकलँडवर चढून आंदोलन केलं होतं. त्याच्यामुळे त्यांनी तेवढा उत्तरमुखीचा भाग बांधला. वास्तविक त्यांनी आम्हाला लिखितमध्ये सांगितलं होतं की हा रोड आम्ही करून देऊ. फोनवर पण त्यांचं माझं बोलणं झालं होतं. वारंवार आंदोलन करून आम्हाला नाईलाजास्तव आज त्यांची तिरडी काढावी लागली. पैशाअभावी एकाच तिरडीमध्ये तीन लोकांना आम्हाला दफन करावं लागलं, अग्निडाग द्यावा लागला त्यांना रॉकेल टाकून, की कमीत कमी जनाची मनाची त्यांना काहीतरी वाटेल. आणि आमच्या या रोडाचं आठ दिवसात त्यांनी व्यवस्थित आम्हाला कॉन कॉन्क्रीट रोड करून नाही दिला संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी, तर या तिरड्या त्यांच्या दारातच मी प्रत्येक तिघी लोकांच्या दारावर काढेल, ही त्यांनी दक्षता घ्यावी. आणि सर्व जे पण जबाबदार असेल ते सर्व धुळे महानगरपालिका जीवन प्राधिकार संबंधित कर्मचारी अधिकारी जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी.
यावेळी सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी, ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी, किशोर चौधरी, बलराम परदेशी, दुर्गेश गोपाळ, शुभम परदेशी, प्रकाश कोळकर, पद्माबाई जाधव, यश सौंदाणे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Lumbini news, Dhule.